मला आधी वाटायचं दिसणं लई महत्वाचं आहे. दिसणं महत्वाचं नाही भावांनो. त्या माणसाचं असणं महत्वाचं आहे. त्या माणसाचं जे कर्म आहेत ना ते महत्वाचे आहेत. त्या माणसाच्या अंगात जी कला आहे ना ती महत्वाची आहे. दिसणं काय आहे, आज सुंदर आहे तर उद्या नाही, सुंदरता संपून जाणार आहे. माणसाचे जे कर्म आहेत, जे माणसा माणसाचं वागणूक आहे, जे माणसाचे काम आहेत, जे माणसाची कीर्ती आहे, जे माणसाची उत्साह आहे, त्याला महत्व आहे. माणसाच्या दिसण्याला महत्व नाही. माणसाचं दिसणं हे फक्त मायापुरतंच मर्यादित आहे, मोहापुरतंच मर्यादित आहे. पण माणसाचं असणं आणि माणसाचं लई सुंदर असणं हे हे लई मॅटर करते त्यामध्ये. माणूस फक्त त्याच्या कर्तृत्वाने झळकत असतो. तुम्ही एक दिवस चांगलं काम करा की तुम्हाला दहा जण म्हणतील, अरे वा चांगलं काम आहे म्हणून. आणि तुम्ही एक दिवस वाईट काम करा, तुम्हाला पन्नास लोक म्हणतील किती वाईट काम करतोस म्हणून. माणूस त्यावेळेस विचार करत नाहीत माणूस सुंदर आहे का माणूस सुंदर नाही. खरंच स्वतःपेक्षा सुंदर काहीच नाही. सुंदरता.